म्हणजे काय काय इशारा काय द्यायचा आहे तुम्हाला? बोलायचं नाही. दाभोळकर बोलले बोलले आम्ही मारलं, कलबुर्गी बोलले आम्ही मारलं, पानसरे बोलले आम्ही मारलं.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, जे राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत, अशा पद्धतीनं सातत्यानं अनेक दशकं समाजकारणात सक्रिय असणाऱ्या व्यक्तीवर कोणत्याही प्रोव्होकेशन शिवाय अशा पद्धतीनं भ्याड हल्ला केला जातो, याची नैतिक जबाबदारी कोणाची, याचं उत्तर सुद्धा माननीय देवेंद्रजींनी देणं गरजेचं आहे.
आज पुरोगामी चळवळीचे नेते, संभाजी ब्रिगेडचे संस्थापक सदस्य, संस्थापक आणि विचारांची लढाई लढणारे, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची लढाई लढणार praveen gaikwad यांच्यावर जो हल्ला झाला तो सुनियोजित कटाचाच एक भाग होता. गेले अनेक दिवस pravin dada gaikwad यांच्यावर पाळत ठेवली गेली होती. अनेक ठिकाणी विविध प्रकारची आंदोलनं चालू होती. हे सगळं चालू असताना पोलीस कुठे होते? pravin dada गायकवाडांची गाडी येते, त्या गाडीवर थेट हल्ला होतो, त्यांना गाडीतनं खेचण्याचा प्रयत्न होतो, नशीब त्यांचा जीव गेला. ज्या पद्धतीचा हल्ला झाला त्याच्यात तर त्यांचा जीव घेण्याचंच प्लॅनिंग होतं. म्हणजे काय काय इशारा काय द्यायचा आहे तुम्हाला? बोलायचं नाही. दाभोळकर बोलले बोलले आम्ही मारलं, कलबुर्गी बोलले आम्ही मारलं, पानसरे बोलले आम्ही मारलं, दाभोळकर बोलले आम्ही मारलं. ही भाषा आहे का? जनसुरक्षा कायदा हा ह्याच्यासाठी आणला आहे. हा हल्ला बघितल्यानंतर हा हल्ला अचानक एका गटाने वगैरे केलेला हल्ला नाही आहे. हा सुनियोजित कटाचा भाग, ज्या विचारांविरुद्ध pravin dada gaikwad लढत होते त्यांचं एकत्रीकरण करून त्या एकत्रित समूहाने केलेला हल्ला. चार्वाकापासनं माऊलीपर्यंत, माऊलीपासनं तुकारामापर्यंत, तुकारामापासनं गांधीजींपर्यंत असं छवि होतं. पाच वेळा हल्ले झाले गांधींवर, अखेरीस त्याची हत्या केली. गांधी संपले नाही, गांधी आज पण जिवंत आहे. या हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. पण सरकार झोपलंय का? का सरकार झोपी गेलेल्याचं सोंग आहे? हा तर हल्ला, हे मी म्हणण्याचं धाडस करतोय की सरकार पुरस्कृत आहे असं वाटायला लागलं. हल्ला करणाऱ्यांचे फोटो कोणाबरोबर आहे? एवढं धाडस कसं होतं?
या हल्ल्याचा महाराष्ट्रावर निषेध होतोच आहे, पण मी तीव्र शब्दात या हल्ल्याचा निषेध करतो. महाराष्ट्रात भयमुक्त महाराष्ट्रात भयभीत महाराष्ट्र निर्माण करण्याचा जो डाव सुरू झालाय, जो प्रयत्न सुरू झालाय, तो कधीच यशस्वी होणार नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा तुकारामाचा महाराष्ट्र आहे, हा शिवबाचा महाराष्ट्र आहे, हा संभाजीराजेंचा महाराष्ट्र आहे, हा आमच्या फुलेंचा, शाहूंचा, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
गेली अनेक वर्ष, अनेक दशकं पुरोगामी विचार मांडण्याच्या भूमिकेतून असतील, संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमांमधून असतील किंवा सर्वसामान्य बहुजन तरुणांच्या डोळ्यात उद्योजकतेची स्वप्न पेरणाऱ्या अहद ऑस्ट्रेलिया ते तहत कॅनडा अवघा मुलूख आपला अशा उपक्रमातून असतील, माननीय प्रवीणदादा हे सातत्यानं समाजकारणात सक्रिय आहे. त्यांची एक विचारधारा आहे, त्यांची एक वैचारिक बैठक आहे, ती खूप अशा वाचनातून, खूप चिंतनातून अशी समोर आलेली आहे आणि त्याच्याशी तुम्ही सहमत असाल किंवा सहमत नसाल, तुमचे त्यांच्याशी वैचारिक मतभेद असू सुद्धा शकतील, पण ज्या पद्धतीनं अक्कलकोट इथं प्रवीणदादांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला, हा भ्याड आहे, हा निंदनीय आहे. आणि जे नाव समोर येत आहे हे नाव एखाद्या राजकीय पक्षाची म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाशी संबंधित असलेल्या एका पदाधिकाऱ्याचं नाव समोर येत आहे. हे नेमकं काय गौड बंगाल आहे याचं स्पष्टीकरण खरं तर भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी देणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत, अशा पद्धतीनं सातत्यानं अनेक दशकं समाजकारणात सक्रिय असणाऱ्या व्यक्तीवर कोणत्याही प्रोव्होकेशन शिवाय अशा पद्धतीनं भ्याड हल्ला केला जातो, याची नैतिक जबाबदारी कोणाची याचं उत्तर सुद्धा माननीय देवेंद्रजींनी देणं गरजेचं आहे. आणि माननीय देवेंद्रजींकडून खरं तर चांगल्या अपेक्षा आहेत, खूप अपेक्षा आहेत. एक सुसंस्कृत राजकीय नेतृत्व म्हणून माननीय देवेंद्रजींकडे पाहिलं जातं आणि अशा वेळी महाराष्ट्रामध्ये विचारांची लढाई ही विचारांनीच लढली जाते यावर विश्वास ठाम ठेवण्यासाठी माननीय देवेंद्रजींनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांना कोणतीही दयामाया न दाखवता त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि एकूणच महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा जो पोत आहे तो बिघडू देऊ नये अशी या माध्यमातून माननीय देवेंद्रजींना माझी कळकळीची विनंती आहे. सुदैवानं प्रवीणदादा हे सुखरूप आहेत आणि वैयक्तिकरित्या ज्यांना खरं तर खाली अशा ठिकाणी कॉमेंटवर येऊन काहीतरी मत व्यक्त करणारे अनेक जण असतात, पण व्यक्तिगत अनुभव सांगतो की जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची मालिका स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेच्या माध्यमातून ही समोर मांडली जात होती तेव्हा अनेक संघटना महाराष्ट्रात, अनेक शंभूप्रेमी आहेत, अनेक शिवप्रेमी आहेत, अनेकांची मनात इच्छा होती, परंतु थेटपणे समोर येऊन ठामपणे पाठीशी उभी राहण्याची भूमिका ज्या मोजक्या लोकांनी घेतली होती त्यामध्ये प्रवीणदादा गायकवाड यांचं नाव होतं. त्यामुळे त्यांच्या मनातल्या शंभू प्रेमाविषयी, त्यांच्या मनातल्या शिवभक भक्तीविषयी कोणीतरी शंका उपस्थित करावी आणि त्यांच्यावर अशा पद्धतीचा अत्यंत भ्याड हल्ला करावा हे अत्यंत दुर्दैवी आहे. पुन्हा एकदा माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काही भ्याड हल्ला झाला, या भ्याड हल्ल्यातल्या कोणत्याही आरोपीला, तो भलेही आपल्या पक्षाशी निगडीत असला तरीसुद्धा कोणत्याही आरोपीला पाठीशी घातलं जाऊ नये आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि पुन्हा एकदा विचारांची लढाई विचारांनी लढली जावी, यावर महाराष्ट्राचा विश्वास कायम करण्याची नैतिक जबाबदारी देवेंद्रजी आपल्यावर आहे. आपण निराशा करणार नाही अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. अन्यथा प्रवीण दादांवर झालेला हा आजचा भ्याड हल्ला हा वैचारिक दिवाळखोरीचं लक्षण आहे असं म्हणावं लागेल.